नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण देहू ते पंढरपूर या palkhi सोहळ्यासोबत आहोत आणि आता पिराची कुरवली या गावामध्ये आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आल्यानंतर 50 ते 60 वर्ष ज्यांनी चोपदार म्हणून देहू पालखीबरोबर राहिलेले आहेत आणि आता ते वयाची 100 त्यांनी पार केलेली आहे, असे सावंत कुटुंबामध्ये आपण आलेलो आहोत. आपण माझ्या मागे बघताय सावंत साहेब, ज्यांनी 50 ते 60 वर्ष चोपदार म्हणून काम केलेलं आहे आणि आता त्यांचा जवळजवळ 60-65 जणांचा हा परिवार या ठिकाणी आहे. आणि पालखीमध्ये चोपदार म्हणून काम सुरू केल्यानंतर सुरुवातीला हालाकीची परिस्थितीनंतर आज एक सधन शेतकरी, हा प्रवास कसा झाला ते आता आपण बघणार आहोत. त्यांच्या संदर्भात जी माहिती आहे, सुरुवातीला आपलं सुनील महाराज मोरे, जे संत तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, ज्यांनी त्यांना चोपदार म्हणून काम करताना पाहिलेलं आहे, ते थोडीशी माहिती देतील आणि मग परिवारातील लोकांना आपण काय वाटतं त्या संदर्भातली माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आजच्या काळामध्ये एवढा मोठा परिवार, एकत्रित परिवार बघायला मिळत नाही. 60-65 जण एकत्र एकोप्याने राहतात, एकत्र शेती करतात. इतक्या 2-4 पिढ्या आता या ठिकाणी आहेत. मात्र एकत्रित राहण्याचा जो फायदा आहे तो काय असतो, कुटुंबाला एकमेकांचा आधार कसा असतो, बंधूंचा आधार कसा असतो, भावांचा एकमेकांना आधार कसा असतो, हे बघण्यासाठी खास आम्ही या ठिकाणी आलो आणि त्यांच्या परिवाराला भेट दिली. काय म्हणतात ते बघूयात.
रामकृष्ण हरी. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि न करी तीर्थव्रत. जगत वंदनीय जगत तुकोबारायांचा palkhi सोहळा देहू ते पंढरपूर आणि पंढरपूर ते देहू जात असताना आजचा पिराची कुरवली या ठिकाणचा हा मुक्काम आणि या मुक्कामाचं वैशिष्ट्य की संपूर्ण आमची देहूकर परंपरा, विठ्ठल महाराज फड असेल, संत तुकाराम महाराज संस्थान असेल, या माध्यमातून कुरवली गावचं फार मोठा त्याग या आणि त्यातून या सावंत परिवाराचा फार मोठा त्याग पाहायला मिळतो. ज्या वेळेला देहू ते पंढरपूर आम्ही वारी करत असतो त्यावेळेला साधारण 70 ते 80 वर्षापासून आमचे चोपदार श्रीधर तात्या सावंत चोपदार म्हणून जे tatyachopdar म्हणून जे परिचित आहेत, हे थकलेले आहेत. वयाची आज 100 पार करूनही आज वार्धक्याने ते यावर्षी आमच्या वारीमध्ये येऊ शकलेले आहेत. आमचा प्रत्येक देहू संस्थान असेल, आळंदी संस्थान असेल, यामध्ये हिरिरीने काम करणारे व्यक्तिमत्व आणि आपल्या सर्व बंधूंना एकत्र घेऊन चालणे, एकोप्याचा सोहळा, ज्याप्रमाणे तुम्ही आम्ही खेळीमेळी याप्रमाणे वातावरण असतं, त्याप्रमाणे हे आमचे असणारे चोपदार तात्या देवकर फड असेल, संत तुकाराम महाराज संस्थान असेल, यामध्ये हिरिरीने भाग घेणे आणि आपली छटा उमटवणे, सगळ्यांची गोड गुलाबीने वागणे, कुणाला काय अडचण आहे. तळावरती आज तात्या नव्हते तर प्रत्येकजण विचारत होता, तात्या कुठे गेले, तात्या कुठे गेले. तर तात्यांची तब्येत थोडी नाजूक आहे म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या घरी आलो आहोत. त्यांना 6 बंधू आहेत, एक भगिनी आहे. हे 5 भाऊ आणि स्वतः एक तात्या मिळून 6 आणि एक भगिनी असा मिळून त्यांचा 7 जणांचा हा परिवार. तात्यांना 5 चिरंजीव आहेत, बाकी भावांना 2-2 आहे आणि एका भावाला 1 चिरंजीव आहे. आज कुटुंब शेतीप्रधान आहे. घरी ट्रॅक्टर वगैरे साधारण 100 एक एकर क्षेत्र आहे. सर्व भाऊ एकोप्याने हे आपली परंपरा जोपासतात. या घराण्यामध्ये आजही माझ्या वडिलाशी वीरा शिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगाप्रमाणे आजही हे कुटुंब, सर्व कुटुंब एकवटीप्रमाणे वारकऱ्यांची सेवा करता. आलेल्या वारकऱ्याला काय हवंय नको ते विचारतात, त्यांची इतंभूत सेवा करणारे कुटुंब. आज तात्यांनी त्यांच्यावरती चांगले संस्कार केले, त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर चांगले संस्कार केलेत. तात्यांबद्दल सांगायचं तर साधारण 70-80 वर्षापूर्वी तात्या या गावामध्ये एक ब्राह्मण काका आहे, त्यांच्या घरी साधारण 12 का 14 रुपयावरती वर्ष म्हणजे सालाने काम केलं त्यांनी. त्यानंतर हळूहळू एक बंधू इंजिनियर झाले, जमीन वगैरे घेतली. आज कुटुंब फार शेतीप्रधान आहे, शेती शेती एकनिष्ठ आहे, काळ्या मातीवरती प्रेम करणारे कुटुंब प्रत्येक ठिकाणी हिरिरीने आवडीने काम करतं. सगळे माळकरी मंडळी आहेत, त्यांचे धाकटे बंधू आपल्याबरोबर आहेत, कारभारी म्हणतात ते सर्व या कुटुंबाचा कारभार ते पाहतात. तर ते आपल्याला पुढील माहिती देतील. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी बसले, त्यांचे नातू या ठिकाणी बसलेत, त्यांच्या धर्मपत्नी, त्यांच्या भगिनी आहेत, त्यांच्या कुटुंबामधले त्यांची सर्व या ठिकाणी साधारण 4 पिढ्या एकत्र पाहायला मिळतील असं कुटुंब आहे की ज्यामध्ये स्वतः तात्या आहेत, त्यांचे बंधू आहेत, त्यांचे भाऊ आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांची नातवंड आहे, सुना आहे, पतवंड आहेत. असा हा परिवार. साधारण या परिवारामध्ये 66 लोक आहेत, परंतु आज सर्व घरी उपलब्ध नाहीत. काही जण कामानिमित्त बाहेर गेलेत, काही palkhi तळावरती गेलेत. अशा पद्धतीचे हे आमचे तात्या. आणि तात्यांविषयी जर सांगायचं झालं तर एक आदर्श कुटुंब का असतं आणि आदर्श कुटुंबामध्ये एकोप्याने आपण काय काम करायचं असतं, आपण भावाभावामध्ये किती प्रेम असावं, भाऊ कसा असावा, ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्र होते, लक्ष्मणराय होते, भरत होता, शत्रुघ्न होता, त्याप्रमाणे हे सर्व भाऊ एकमेकाच्या कुशीत एकमेकाच्या पाठीला पाठ लावून आले आणि आज कुरवली गावामध्ये एक आदर्श निर्माण करण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज जी आमची palkhi तळाची जागा आहे ती तात्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. साधारण 25 एकर क्षेत्र त्यावेळी ते संबंधित कानपिळे सरपंच असतील किंवा जे जे संबंधित गावातले आजी माजी सरपंच होते त्यांना तात्या स्वतः सांगायचे, अरे palkhi तळाला जागा द्या, palkhi तळाला जागा द्या. आज साधारण त्या ठिकाणी आम्ही जे वृक्ष लावले ते 15 ते 20 वर्षाचे वृक्ष झालेले आहेत.
रस्ता वगैरे खूप, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, असं एक आदर्श palkhi तळ म्हणून पिराची कुरवली म्हणून प्रसिद्ध आहे. आपणही सर्व या माध्यमातून हा तळ पाहण्यासाठी येऊ शकता, पर्यटक म्हणून येऊ शकता, वारीमध्ये वारकरी म्हणू शकता. अशा पद्धतीचं हे कुटुंब आहे. यानंतर आमचे या कुटुंबाचे सावंत परिवाराचे कारभारी आपल्याला या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करतील, नंतर त्यांची मुलं बोलतील. ज्यांच्या ज्यांची मनोगत असतील ते आवर्जून तात्यांविषयीचं मनोगत. एक आदर्श तात्या, आदर्श सोहळ्यामध्ये असणारे आमचे चोपदार तात्या आज आमच्या वारीमध्ये फक्त नव्हते तर आम्ही त्यांच्या घरी आलो, एवढं मोठं त्यांचं काम आहे. त्यांचे धाकटे बंधू या ठिकाणी आपल्याला वारी संदर्भात माहिती देतील. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कधी एकादशी आषाढी. आज आम्ही या ठिकाणी लाखो लोक आलेलो आहोत, पण तात्यांसारखा माणूस उभा न दिसल्यामुळं एक मन हळवं झालं होतं. म्हणून आज सर्वजण आम्ही तात्यांच्या घरी आलो आहोत. या ठिकाणी संत तुकाराम संस्थानचे माजी अध्यक्ष मधुकर महाराज मोरे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या परिवाराच्या प्रेमापोटी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहोत. यानंतर त्यांचे धाकटे बंधू कारभारी या ठिकाणी आपल्याला त्यांच्या परिवाराविषयी माहिती देतील. रामकृष्ण.
अहो, कुटुंब माझे सहा जण भाऊ आम्ही एकत्रात बरेच दिवसापासून आज बी एकत्रातच आहे. आणि तात्या आहेत ते माझे आमचे थोरले बंधुराज, मी सगळ्यात लहान. आणि एवढ्या कुटुंबात माझे सहा जण भावापैकी दोन भाऊ देवाज्ञा झालेत. आम्ही चौघजण अजून आमचे आई वडील वारून पण 40 वर्षे झालेत काय, तरी पण आम्ही अजून एकत्रातच आहे. आणि आम्हाला अजून पण असं एकत्रातच जायचं आहे.
किती जणांचं कुटुंब आहे तो आता?
मी त्यांचा लहान भाऊ आहे आणि माझे ते थोरले बंधुराज आहे.
किती जणांचा परिवार आहे?
एकूण माझ्याकडे माझ्या कुटुंबात एकूण 66 माणसं आहेत आणि मला कारभारी म्हणते ती मी एकूण 50 माणसाचा कारभारी आहे काय. आणि ज्यावेळेस tatyachopdar झाले त्यावेळेस परिस्थिती एकदम हालाकाची होती. आमची परिस्थिती पण नाजूक होती. ती कुठनं तरी 4 पोती ज्वारी आणली की 8 पोती द्यायची, पण त्यांनी घर उपाशी ठेवलं नाही, म्हणजे कष्ट करून जगवलं.
ठीक आहे.
आईबापाचं प्रेम दिलं. माझे आई वडील लवकरच गेले.
पहिल्यांदा मी santtukarammaharaj अध्यक्ष यांचे आमच्या घरी मनापासून आल्याबद्दल पहिलं सावंत कुटुंबातर्फे आम्ही स्वागत करतो. आणि तात्या म्हणजे माझे आजोबा, ते माझे आजोबा असून ते बरेच वर्षापासून चोपदार आहेत. आमचा जन्मसुद्धा नव्हता, परंतु तात्या आज थकल्यामुळे एका जागेला बसून असल्यामुळे त्यांना palkhiला न जाता घरीच ते आहेत. आणि त्यांना त्यांच्यासकट 6 बंधू आहेत, ते आणखीन एकत्र आहेत.
त्यांची वारी थांबली आजारी असल्यामुळं, तरी मी दोन ते तीन वाऱ्या मी चालू आहे. आता यंदा पायवारी पण चालत केली मी. त्यांचीच वारी आहे, ती माझी नव्हती. त्यांची वारी मी अखंड चालू शकतो, काही अडचण येऊ देणार नाही.
प्रथम देवकर महाराज यांचा सिंहाचा वाटा तात्यानं खूप हालातनं 50-60 वर्ष वारी केली. कुठं काय नाही काय, सारा आनंद उत्सव. आणि कुटुंबाला बी त्या पद्धतीने तात्याने साऱ्याला कुठं कमी देखलं नाही काय नाही, सारी समाटून घेऊन आणि त्याची संधी सेवा करायला मला मिळाली, ही फार मोठं.
राम तुकाराम तुकाराम म्हणा म्हणा सगळ्यांनी. तुकाराम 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 तुकाराम.